बीड शहरातील प्रसिद्ध व्यापारी संचेती यांच्या कारचा शिक्रापूर येथे भीषण अपघात झाला असून यामध्ये एक जण ठार तर अन्य दोघे जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. बीड येथील प्रसिद्ध व्यापारी प्रितेश संचेती यांचे या या अपघातामध्ये दुःखद निधन झालं आहे. मृत्यूसमयी त्यांचे वय सदोतीस वर्षे होते. ते योगा ग्रुपच्या मित्रांसोबत गेले होते. आज रविवार दिनांक सतरा मार्च रोजी दुपारी साडेचार वाजता ते पुण्यावरून बीडकडे ब्रिझा कार क्रमांक एम एच तेवीस ए डी पंचेचाळीस चौसष्ट या गाडीतून आपले दोन मित्र मुकेश अग्रवाल आणि मयूर लांडे यांच्यासह बीडला परतत होते. दुपारी साडेचार वाजण्याच्या सुमारास शिक्रापूरजवळ त्यांच्या गाडीचा झाडाला आदळून मोठा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाला. तसेच यामध्ये अग्रवाल आणि लांडे हे दोघे मित्र देखील गंभीररित्या जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी संचेती हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यात आले आहे. सदर घटनेने बीड जिल्हाभर मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे.